हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आज मी स्पेशली ब्लॉग बनवते कारण भरपूर महिन्यांनी माझी लाडकी मैत्रीण म्हणजेच तुमच्या सगळ्यांची बडबड करते, आपण दुसरीकडे जाऊया.
व्यवस्थित राहते. शरीरात पण चांगलं हे ठेवलं आपण, चांगली वागणूक ठेवली तर व्यवस्थित शरीर राहते.
येस, तर आपल्या सगळ्यांची लाडकी ग्लो गर्ल म्हणजे ankita mestry. मला भरपूर दिवसांनी तिला पण कामं होती, मला पण कामं, त्यामुळे आमची भेट नाही झाली. बट नवीन काहीतरी रील आम्ही घेऊन येऊ आता तुमच्यासाठी स्पेशल. आणि सो अजून आम्ही मजा मस्ती जी करू ती माझ्या व्लॉगमध्ये असणार आहे. अजून काही नाही. काका एवढ्या वरती चढले की मला शब्द सुचत नाही आहेत. मी घाबरून घाबरून अर्ध लक्ष त्यांच्याकडे, अर्ध लक्ष इकडे असं. बघायचं तुम्हाला ते काका काय करतायत. किती भयानक काम असतं हे, बाबा रे बाबा. जीव मुठीत घालून सगळं करतात. सल्यूट. असो, तर पुढे जे काय होईल मी सांगेनच तुम्हाला. मला थोडा उठायला उशीर झालाय, त्यामुळे खूप लेट उठली मी आज. म्हणजे अगदीच एक दोन वाजता उठली, कारण मी काल रात्री आम्ही काल गेलेलो लोणावळ्याला, तुम्ही स्टोरीज बघितल्याच असतील. तर मग उठ प्रवास वगैरे, झोप नाही काय नाही, मग त्यामुळे आता मी घरी येऊन जी झोपली आहे, शेवटी आपल्या घरी एक झोप लागते ती सुखाची झोप असते. बाहेर मला एवढी व्यवस्थित झोप लागत नाही जी मला घरी लागते. सो आता मी एकदम फ्रेश आहे आणि आता आंघोळ वगैरे करेन आणि सगळं सगळं जे काय होईल पुढे मजा मस्ती सगळं तुम्हाला शेअर करेन तुमच्यासोबत. सो बाय बाय, भेटूया. चला, मी झाली आहे रेडी आणि आता पावणे चार झाले आहेत. मी चार वाजता पोहोचणार आहे असं सांगितलंय तिला. लेट केला ना तर मग अर्थ नाही, मग ती निघून जाणार. सो त्याच्या आधी आपण पोहोचूया. आता मी कॅब करणार आहे इकडून, कारण माझी गाडी अजूनही अभिकडेच आहे आणि मी आळशी मुलगी, अजिबात गाडी आणली नाही आहे अजून. बघू आज उद्या जाऊन आणेन मी माझी गाडी. सो आता तात्पुरता आपल्याला टॅक्सीशिवाय ऑप्शन नाही आहे. सो आपण निघूया. साहिलचा फोन फुटला.
फुटला नाही, फोडला.
साहिलला गरमी होते. काय होतंय या जगात, गरमीमुळे लोक फोन फोडतायत. <laughs> साहिल काय तू
तिकडे
बोलतो गरम होतोय आणि फोन फेकून दिला.
आयफोनला पण क्रॅक गेली.
हा, आयफोनला पण क्रॅक गेली.
तू दोन्ही फोन फोड
दोन्ही फेकून दिले हातात होते ते.
बाई, तुझ्या छातीला कळ गेली असेल ना.
माझं चुकून मी हा गेला पुढे, मी फोन उचलला.
फोन महत्वाचा आहे, फोन महत्वाचा आहे. जाऊ दे, तुम्ही करा शूट. अंकिता भेटेल नाही भेटेल माहिती नाही, पण आम्ही तिघं भेटलो आहे. को इन्सिडेंट. मी इथेच एकटी बसून होती, हे दोघं आलेत आता.
एलिमेंट डे तुम्हाला कोलॅब नको
काय यार, एवढं एवढं गरम होत आहे की मी काय बोलू. मग मी काय करते, हा असा रुमाल घेऊन फिरते. पप्पांचा रुमाल असा घेऊन फिरायचा आणि सारखं तोंड पुसत बसायचं. हा चल, एक एक एलिमेंट इकडे करूया, एक एलिमेंट इकडे करूया. सो गाईज, अंकिताची वाट बघून बघून थकलो आणि आम्ही आता दुसरी रील शूट करायला चाललोय.
आणि एक नॅचरल कॉन्टेंट पण आहे तसं.
आणि एक <laughs> कसं आलाय काय हा, आणि एक छान कॉन्टेंट आहे जो मी आज अपलोड करेन. Bye bye.
अंकी अंकिता बोलेल हा आला.
हाय गाईज, सर आमचं आता शूट झालंय आणि आता अंकिता येते ती दादर टीटीला, आणि आम्ही आता इकडनं गेलो तर आम्हाला ट्रॅफिक लागेल म्हणून तिला म्हटलं तूच ये. आमचं शूटही झालेलं आहे. हा साहिल, साहिलचे बाय the way, साहिलला राग येतो म्हणून फोन पडणं वेगळी गोष्ट आहे, पण साहिलला गरम झालं म्हणून साहिलने नवीन पॅन्ट आणि नवीन टी शर्ट घेतलंय. हे काय आहे
साहिलला कंटाळा आल्यावर साहिल नवीन गर्लफ्रेंड पण घेणार. ये
असं आहे.
मी असं का बोललो?
चला, साहिलचाच म्हणणं आहे, मी साहिलाच कोण दिसतेय
आणि ती नेपाळी ते असतात ना.
तुला माहितीये का? मला अभि पण हेच बोलतो, असं काही चिनी लोकांच्या काय पण क्रिंज व्हिडिओ आला ना की बोलतो हे बघ तुझ्या गाववाले.
हा काय, हा ते कोकणात म्हणजे नेपाळी लोक राहतात.
हाय, तर आता ऋतुजा ऋतुजा नाही, साहिल गेलाय आणायला अंकिताला आणि मी आणि ऋतुजा इथे वेट करतोय. बघा ऋतुजा मागे आहे. सो येस, आता अंकिता येईल मग आपण तिला भेटूया. हाय.
तयार तर होऊन दे.
<laughs>
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे?
तयारी कर, तयारी कर, तयारी कर.
I guess मी एवढा कर्ल्स करून आली एवढा लांबून, हे सगळे कर्ल्स गेले.
हा थांब. Hi Sahil, thank you so much. Hello Ankita, welcome.
Hi new YouTuber, new YouTuber in town. ये
कशी आहेस तू?
मस्त आहे मी, तू कशी आहेस?
एकदम मजेत.
कान का खाजवतोय तुझं?
अगं, कानात काहीतरी गेलं.
हिचा व्लॉग खूप फनी.
अंकिता बिचारी एवढी गरीब झाली आहे की तिचं एक साईडचं शर्टच फाटलंय, टी शर्ट.
ज्यांना फॅशन मुळात माहित नसते ना, ते असे कपडे घालून येतात.
ए, आता घेतलाय नवीन
ए नवीन आहे, नवीन.
छी, छी, हे ते काय आहे?
नवीन.
ढिलम टाकलं हे ढिगलं.
It's her choice.
It's her choice, is also her choice.
Ankita उलटी फिर.
नाही, बिलकुल नाही. काय आहे तुझं? जा ना.
T shirt T shirt T shirt इथून असा हात घालायचा असतो, ते चुकून आतमधून हात टाकलाय त्याने असं.
curls केले.
तू कॅन्स केन्सला गेलाच नसता कधी, कोणी बोलवलंच नाही म्हणून तुला. साई
नाही, हे काही टाकणार नाही ते, असंच आपल्या fun.
Sai, अगर मी साहिलला आता फॅशन सेन्सची वाट लावेल ना, स्किनी जीन्स.
Ankita is so well professional girl. नाही, ती बोलली किती मेकअप केलाय सोनाली, पावडर नाही आहे, म्हणजे सोनाली गोरी झाली आहे. मुली आता खूप आनंद आहे.
नाही, माझं म्हणणं होतं की घाम कुठे हिच्या चेहऱ्यावर, म्हणून पावडर.
अरे मी सारखा रुमालने तोंड पुसतीये.
तिने मेकअप नाही केला, ती गोरी झाली, स्किन ग्लो झाली आहे तिची.
ग्लो देखो, ग्लो देखो,
अशी सवय
आणि गर्ल देखो, गर्ल देखो.
ये ग्लो गर्ल है. हाय गाईज, आम्ही आलो आहोत शूट करून आता खायला आर्य भवन मध्ये. ऋतुजा खूप दमली आहे आणि आम्हाला फक्त एसीची हवा आणि खायला काहीतरी हवं होतं म्हणून आम्ही इकडे आलोय. आता खाऊ आणि मग काम करू परत.
एक वेब
गाईज, विश्वास नाही बसणार पण हिने असं फ्लिप केलं आणि ते झालं. हो ऋतुजा, मी बघितलं. परत एकदा.
शी ट्राय
हा नाही,
अरे
ऋतुजाचा पराभव, साहिल विजयी. ऋतुजा पराभवी, पराभवी, ऋतुजाचा पराभव, साहिल विजयी.
जाऊ बाई.
आणि हा आलेला आहे माझा मसाला डोसा. Thank you दादा.
चीज ग्रिल
आणि ते साऊथ इंडियन रेस्टॉरंट मध्ये येऊन काय खाताय?
हा खातोय व्हेज चीज ग्रिल सँडविच. साहिल काय
साऊथ इंडियन रेस्टॉरंट मध्ये येऊन हे करता तुम्ही?
साऊथ इंडियन रेस्टॉरंट ऑथेंटिसिटी असते.
सोसायटी ह्यांना एक्सेप्ट नाही करणार.
याला याला मी तर खाते. हा हा हा, याला बोललं गडा मस्त आहे.
ह्यांना घराबाहेर काढा.